मित्रांनो, इथे तुम्हाला सर्वात जास्त मुर्रा भेटेल. मुर्रा म्हशी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे सर्व. तोलावर माल आहे. व्यवहार चालूच आहे काहींचा, तुम्ही बघू शकता. मुर्रा म्हशी तर मुर्रासाठी एकदम फेमस आहे हा बाजार.
आपले वाले.
तुमच्या आहे का भाऊ? भैया साहेब, तोल पे आहे क्या? सगळ्या तोलावर आहे का? किती दिवसाच्या कच्च्या आहे तरी? 8-8, 10 दिवसाच्या कच्च्या आहे. मित्रांनो, तुम्हाला आता मी घोडेगाव आपलं कोपरगाव म्हैस बाजार दाखवतो. सर्व मुर्रा जातीच्या म्हशी सर्वात बस एकच नंबर, सर्वात बेस्ट. भाऊ, किमतीला वगैरे कसे आहे रे दादा?
यांचं सांगायला सहा म्हशी आहे, घरी चार आहे, चार आणले नाही इथं बाजारात. सहांचा 1.40चा भाव आहे सांगायला.
1.40च्या व्यवहारला बसलो तर कमी जास्त होऊनच जाईल.
समोर समोर आले कमी जास्त होईल.
होऊनच जाईल. भाऊ, नंबर आणि नाव दे ना एक वेळेस.
10च्या भावाने देऊन टाकू सरसकट.
एक दहाच्या वाने सरसकट.
सर सगळे एकदा आमचे हबीब चाचा बोलले एक दस के भाव से दे देंगे तो दे देंगे.
भाजी, बिर्याणी, चपाती खाऊन मोकळे.
हा.
बस, बाकीचं नंबर द्या.
नाव आणि नंबर दे ना भाऊ तुझा एक वेळेस.
नाव ताराचंद अण्णा भोसले.
भोसले.
7020376446.
तर मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. या एरियातील जे काय ते कोपरगावचा बाजार दाखव तुम्हाला. एकच नंबर म्हशी, पूर्ण मुर्रा आहे, एकदम जबरदस्त आहे सर्व.
मालेगावचा आहे का रे आपण? मला लावला होता.
हां, तर म्हशी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. होय, किती दिवसाची कच्ची आहे अजून? 8 दिवसाची आहे का? ताकदीला वगैरे म्हशी एकच नंबर आहे. पूर्ण मुर्रा आहे, तर मुर्रांसाठी स्पेशल आहे.
2 मिनिटं थांबा या म्हशी.
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, एकच प्युअर मुर्रा आहे.
हे बघा, सुंदर अशा क्वालिटीची म्हैस आहे.
मुंबई. ही कोणती क्वालिटी?
ओरिजिनल मुरा.
मुर्रा. हिचे काय सांगायला आहे?
तिचे सांगायला 1,35,000 आहे.
आणि किती वेळा जाप्याची आता ही?
दुसऱ्या व्यापाची.
दुसऱ्याच वेताची आहे का?
15 लिटर दुधाला बांधेल.
15 लिटर दुधाला बांधेल राहील. तर मित्रांनो, नाव नंबर बी दिला आहे तुम्हाला. दुधाची बोली वगैरे राहील जनल्यानंतर. व्यवहार कॅशमध्ये का थोडं उधार राहिले तर चालतील ना?
चालतील ना, चालतील ना. ओळख पाळख असली तर उधार बी असले चालतील.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इतका नंबर. तुम्हाला मी इतर मार्केटच्या म्हशी पण दाखवतो. या भाऊच्या दावणीवरती आपण भेट घेतली होती. इतर म्हशी त्या भाऊनी झारा एक कोपरगाव का इतर मार्केट पण?
आपला पत्ता कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, बैल बाजार शेजारी.
कोपरगाव प्रॉपर. बेला शेजारी. नाही, याच्या तिथून मार्केट पण करता का?
मार्केट पण करतो.
एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी सर्व. तुम्ही खाली दुधाला वगैरे बघू शकता. तोलावर ते 8-8, 15-15 दिवसाच्या कच्च्या आहे सर्व. तर इतर म्हशी बी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, एकच नंबर आहे सर्व. इथं मुर्रा मुर्रा सर्वात जास्त भेटेल तुम्हाला. इकडे व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
अरे राहू दे, घेशील का म्हणतो
दिली का भाऊ?
कोणी पोटासाठी करताय. तू म्हैस नाही तर तू देतो का आम्हाला?
मग दिली का काका?
बाबा दिली का?
हा, कार बरं व्हिडिओ.
कितीला गेली बाबा?
70,000.
70ला.
व्हिडिओ आहे ना?
गाभण होती का? हो हो, गाभण होती का?
योगेश, अरे इकडे येऊ.
हां हां. तर मित्रांनो, याचा व्यवहार झाला. कितीमध्ये व्यवहार झाला काका बाबा?
70,000 मध्ये.
70,000मध्ये. गाभण आहे का ती?
हा, गाभण आहे.
किती 8 दिवसाची कच्ची, पहिला रू आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्हाला मुर्रा जाफराच्या थोड्याफार, पण मुर्रा सगळ्यात जास्त इथं बघायला भेटतील या मार्केटमध्ये. थोडी पुढे ओढ भाऊ. तर एकदम पहिल्याच वेताची म्हैस आहे. 70,000मध्ये व्यवहार झाला. 8-10 दिवसाची कच्ची आहे ती. तुम्हाला इतर मार्केटच्या म्हशी पण दाखवतो मी, तुम्ही पुढं व्यवहार काय दाखव. तर मित्रांनो, इकडे बी मुर्राचा व्यवहार चालूच आहे. इथं मुर्रा तुम्हाला सर्वात जास्त पैसे बघायला भेटलं. व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. ही पण तोलावरच आहे.
दोन्ही फरक करतो मी. एक बैल घेऊन बसू का? तुम्हाला एक फरक बैल पलीकडून देतो.
ती पण मुर्राचा व्यवहार चालूच आहे, तोलावर आहे मित्रांनो.
ए, घे माहिती चल.
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात तोलावरच भेटेल. या जोडी पण पाहू शकता तुम्ही, गावरान तोलावरच इकडं बी हवी. व्यवहार चालूच आहे यांचा बी. एक गावरान एक मुर्रा आहे. बाबा, दोघं तोलावर आहे का हो? मित्रांनो, दोघींचं चालू आहे.
नाही व्हायची. नाही, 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 तशी नाही होत, तशी नाही होत.
व्यवहार चालूच आहे इकडं बी, तुम्ही बघू शकता.
नाही, कमी नाही व्हायची. ते नाही, पैशाला नाही भेट मी.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, थोडा लेट झाला म्हणून बाजार थोडा आवरताच आहे, पण मुर्रा बऱ्याच आहे थोडा त्याच आहे. ही पण पहिल्याच वेताची डायरेक्ट. बाबा, आपली काही काय सांगितलं बाबा हिचे?
80,000.
80,000. पहिल्याच वेत आहे, पहिल्याच जाप्याची का मित्रांनो? पहिल्या जाप्याची 80,000 सांगताय बाबा. किती दिवसाची कच्ची बाबा ते अजून? जणून गेली का? हो, जनला गेली का? चिकच आहे तिला आत्ता मित्रांनो, तुम्ही बघू शकता. वगार एकच नंबर होते. खाली तिला पालडू आहे पूर्ण. आज तर तुम्हाला मी कोपरगाव बाजार दाखवलेलाच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी कोपरगाव बाजार दाखवत होतो. एकच नंबर पूर्ण तुम्हाला प्युअर मुर्रा क्वालिटीच्या म्हशी सर्व भेटतील इथं. व्यवहार चालू झाला आता, बाजार थोडा आवडता आहे. बघू शकता तुम्ही, प्युअर मुर्रा क्वालिटीच्या सर्व म्हशी तुम्हाला इथं भेटतील. तुम्हाला मी पूर्ण आता म्हशी दाखवतो क्वालिटी.
सर्व तोलावरतीच असतात मित्रांनो. तुम्हाला गाभांपेक्षा तोलावरच म्हैस सर्व जास्त भेटेल, ती पण मुर्रा जातीची भेटेल अजून. कोपरगाव म्हैस बाजार दाखवतोय. त्याच्या बाजारामध्ये तुम्हाला सर्व तोलाच्या लागण म्हशी तर आहेच ना, तोलावरच आहे सर्व काही. इकडे बी तुम्ही बघू शकता मुर्रा, मुर्रा सगळ्यात जास्त इकडं तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाजाराचा किमती भाव तो थोडाफार इकडे तिकडे आहेच, पण मुर्रा जातीच्या सर्वात जास्त म्हशी आहे. एक जापर बघायला भेटली आत्ता. व्यवहार चालू आहे काहींचा अजून लागणचा लागण. तुम्हाला मी तिथल्या आलेला वगारी बी दाखवतो. वगारी बी सर्व मुर्राज आहे, काय जाफर आहे थोड्याशा. मुर्रारी व्यापाऱ्याने आणलेलं आहे इकडे या साईडला. कोपरगावातील मुर्रा. पूर्ण मुर्रा वगैरे काही. व्यवहार चालूच आहे त्यांचा बी. इकडे व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. तोलावरची म्हैस आहे. तोलावर आहे मित्रांनो, ही पण एकच नंबर आहे. मुर्रा सर्वात जास्त, तर मुर्रा वगैरे तुम्हाला सर्वात जास्त भेटेल. तर.